नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. आज उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी राज्याचा अर्थसंकल्प हा विधानसभेत सादर केला. निवडणुकीत दिलेल्या आश्वासने अर्थसंकल्पात पूर्ण होणार का, याकडे अवघ्या राज्याचं लक्ष लागून होतं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याची रक्कमही 1500 रुपयांवरून 2100 रुपयांचं आश्वासनाची पूर्तता आज होणार का, याकडे सुद्धा लाडक्या बहिणींचं लक्ष लागलं आहे. पण त्यापूर्वी अर्थमंत्र्यांनी एक मोठी घोषणा केली. राज्यात परकीय गुंतवणूक वाढवण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. येत्या काळात राज्यात 40 लाख रुपयांच्या गुंतवणुकीचं उद्दिष्ट आहे. रोजगारामध्ये वाढ होऊन उत्पन्न होत आहे, तर 50 लाख रोजगार निर्मितीचं लक्ष हे राज्य सरकारने ठेवलं आहे. त्यासाठी नवे कामगार नियम तयार केले जाणार आहे. देशाच्या निर्यातीत महाराष्ट्राचा वाटा हा 15.4% आहे. लवकरच महाराष्ट्राचं औद्योगिक धोरण जाहीर केलं जाणार आहे. 7 ठिकाणी आंतरराष्ट्रीय दर्जाची व्यापारी केंद्रे उभारली जाणार आहे. गडचिरोली जिल्ह्यातील रस्त्यांसाठी 500 कोटी रुपयांच्या निधीची तरतूद केली जाणार आहे. येत्या 5 वर्षात वीज खरेदीत 1,05,000 कोटींची बचत होईल. अर्थात वीज स्वस्त होण्याची अपेक्षा आहे. पायाभूत सुविधांसाठी येत्या 5 वर्षात विक्रमी गुंतवणूक केली जाणार. लाडक्या बहिणींना मिळणार AIचं प्रशिक्षण. तर लाडक्या बहिणींसाठी राज्य सरकारने आणखी एक मोठी घोषणा केली. टेक कंपनी मायक्रोसॉफ्टशी राज्य सरकार करार करणार आहे. या कंपनीच्या माध्यमातून हजारो महिलांना कृत्रिम बुद्धिमत्तेचं प्रशिक्षण देण्यात येणार असल्याची घोषणा अर्थमंत्री अजित पवार यांनी केली.